मित्रांनो नमस्कार, KADAM AGRO farm सातारामध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, जे पाठीमागं तुम्हाला दिसतंय ही तुती आहे, ज्याला V1 तुती आपण अशी म्हणतो. क्वालिटीमध्ये तुती आहे. जर कुणाला तुती लागवड करायची असेल तर तुम्ही तुतीची लागवड करू शकता. अशी खात्रीशीर तुम्हाला V1मधील मोठ्या पानाची हे बघू शकता, अशा पानांची तुती आपण उपलब्ध करून देणार आहे. महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यात जरी असाल तरी तुम्हाला तुतीचं बियाणं लागवडीसाठी उपलब्ध करून देऊ शकतो. तर मित्रांनो, तुतीचे फायदे काय असतात? शेळीपालनासाठी अतिशय उपयुक्त अशी ही तुती आहे. आणि याच्यात काय होतं, एकदा लागवड केली की तुम्हाला 7-8 वर्ष कटकट नाही. तुती कशी लावायची, त्याचं काय करायचं, याची सर्व माहिती KADAM AGRO farm सातारामध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्ही मित्रांनो जर फेसबुकवर बघत असाल तर नक्की फॉलो कराल, यूट्यूबवर जर बघत असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. अशी नवनवीन माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळणार आहे. तर तुतीची लागवड ही एकरामध्ये 42 गांडी लावायची फक्त, म्हणजे 2 फुटावरून मधली 4 फूट 4.5 किंवा 5 फूट ठेवला तरी चालतोय मधला गॅप, म्हणजे रो टू रो डिस्टन्स आणि प्लॅन टू प्लॅन डिस्टन्स तुम्ही 2 फूट ठेवू शकताय. तर मित्रांनो, अशा क्वालिटीची तुतीची लागवड करा, एकदम खात्रीशीर बियाणं तुम्हाला मी उपलब्ध करून देणार आहे. तर इथं बघू शकताय, आता हे बघा, एकदा दोनदा कटिंग केल्यानंतर, आता हे बघा कटिंग केल्याच्या नंतर तुम्हाला दिसत असेल इथं ही बघा खाली बुडका आणि बुडक्याला किती कोंब आलेत बघा, ही तुम्हाला जवळून दाखवतो, ही बघा किती कोंब आलेत. तर अशा प्रकारे तुती वाढत असती आणि एवढा उन्हाळ्यात बघत सुद्धा हिरवगार चारा आपल्याला या तुतीचा उपलब्ध होणार आहे. तर तुती कशी आहे, बहुवार्षिक आहे, त्याची कमतरता होत नाही. म्हणजे तुतीमध्ये तुम्ही किती लागवड, म्हणजे तुमची किती प्राणी असू द्या त्याच्यात भागवू शकता. तर मित्रांनो, थोडं नाही होणं 1000-2000 तरी कांड्या प्रत्येकाने लावल्या पाहिजेत, जी शेळीपालन वगैरे करतायत अशा मित्रांसाठी आहे. तर मित्रांनो खात्रीशीर आता ही बघा कटिंगमधनं राहिलेली आहे, म्हणजे हे जे अजून कटिंग घेतलं नाही, ही बघा ही अशी मोठी पण होती. तर मित्रांनो जर अशी लागवड केली तर सर्रास तुम्हाला याचं उत्पादन सहजरित्या उपलब्ध होणार आहे. आणि मित्रांनो त्याचबरोबर तुम्हाला शेवरी, सुबाबळ, हादगा यासारखी सुद्धा बियाणं आम्ही उपलब्ध करून देणार आहे. तर ही सुद्धा काय तुतीच आहे, ही देशीमधली आहे, खालची ही देशीमधली आहे. तर ह्याचं पान बघू शकता, जरा वेगळं असतं हे देशीमध्ये, पण ही पण खायला सुद्धा चांगली चविष्ट तुती असते. तर मित्रांनो अशा क्वालिटीचं आणि ही पाठीमागचं दिसतंय हे शेवरीचं झाड आहे. तर शेवरीसुद्धा आपल्याकडे बियाणं होलसेल दरामध्ये उपलब्ध होणार आहे. तर मित्रांनो अशा नवनवीन माहितीसाठी तुम्ही आपल्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता, फॉलो करू शकता आपल्याला. तर तुतीबरोबर तुम्हाला इतर जी जी काय पिकं लागतील, दशरथ, मेथी, शेवरी, सुबाबळ, हादगा ही सुद्धा आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला V1चं पान दाखवतो. हे पान बघा, एवढं पान बघितलं का तुतीमध्ये, एवढं मोठे पान आहे तुती असती. तर याला म्हणजे ओरिजिनल V1. तर मित्रांनो अशा क्वालिटीची ओरिजिनल V1ची तुती तुम्हाला आमच्यातर्फे दिली जाणार आहे. तर मित्रांनो नक्की संपर्क करा आणि अशी खात्रीशीर बियाणं अवेलेबल करा. तर मित्रांनो अवेलेबल कसं करायचं हे सुद्धा तुम्हाला सांगतो. मला व्हॉट्सअपवर मेसेज करा, नंबर आहे 8805892892 आणि दुसरा नंबर आहे 9404315794. या नंबरला सुद्धा तुम्ही मला मेसेज करू शकताय. तर मित्रांनो अशी बियाणे तुम्हाला आम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणार. तुम्ही ॲड्रेस द्या तर तुम्हाला ही बियाणं पोहोच होणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा आवडला तर मला सांगा. अशीच व्हिडिओ नवनवीन आपले बनवत राहू. चॅनलला आपल्याला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब जरूर करा.